नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांनाही कांद्याच्या बाजारभावाचे अपडेट मिळेल व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यांनाही कांद्याच्या बाजारभावाचे अपडेट मिळेल. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अकलूज 350 ते 3000 सरासरी 1500 रुपये. कोल्हापूर 1000 ते 3100 सरासरी 2000. अकोला 2000 ते 2800 सरासरी 2500 रुपये. जळगाव 625 ते 1612 सरासरी 1125. चंद्रपूर गंजवड 2000 ते 2800 सरासरी 2400 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 1300 ते 3000 सरासरी 2150 रुपये. खेडचाकण 2000 ते 2500 सरासरी 2300 रुपये. दौंड केडगाव 600 ते 3000 सरासरी 2400 रुपये. राहता 400 ते 3000 सरासरी 2300 रुपये. जुन्नर आळेफाटा 1100 ते 3510 सरासरी 2200 रुपये. सोलापूर 300 ते 3600 सरासरी 1800 रुपये. येवला 500 ते 2461 सरासरी 2100 रुपये. येवला अंदरसूल 300 ते 2300 सरासरी 2100 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला 800 ते 2400 सरासरी 1600 रुपये. धुळे 350 ते 2290 सरासरी 1380 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.